निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. नगरपालिका निवडणुकीमध्ये संगमनेरमधून अतिशय धक्कादायक असे निकाल हाती येत आहेत. विशेष म्हणजे संगमनेर सेवा समिती जी आहे यांनी आघाडी घेतलेली दिसते. आतापर्यंत महायुतीचा एकही उमेदवार विजयी नाही, हे विशेष आहे. संगमनेर सेवा समितीवर संगमनेरकरांनी आता विश्वास दाखवलेला दिसतोय, कारण की सीमा खटाटे यांनी यांनी विजय मिळवला. त्यानंतर भारत बोराडे, विश्वास मुर्तडक, गजेंद्र अभंग यांनी देखील विजय मिळवलेला आहे. प्रभाग चार मध्ये कविता फटांगरे ज्या आहेत त्या शिवसेनेच्या उमेदवार होत्या, त्या देखील पराभूत झालेल्या आहेत. त्या दिनेश फटांगरे यांच्या सौभाग्यवती होत्या. त्यांचा जवळपास आठशे एकाहत्तर मतांनी पराभव झाल्याचं समोर आलंय. त्यांच्या विरोधात ज्या प्राची कवडे ज्या होत्या सेवा समितीच्या, त्या विजयी झालेल्या आहेत. त्यांना एकूण चौदाशे बारा मते मिळाल्याची माहिती प्राप्त होत आहे. त्याबरोबर आता प्रभाग चार मधीलच प्रवीण कानवडे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते, ते ते देखील पराभूत झालेले आहेत. प्रवीण दिद्दी जे शिवसेनेचे उमेदवार होते ते देखील पराभूत झालेले आहेत. सहाशे अडोतीस मतांनी त्यांचा पराभव झाल्याचं मानलं जातंय, समजतंय. किशोर पवार हे या ठिकाणी विजयी झालेले आहे. प्रभाग चार मधून सेवा समितीचे किशोर पवार हे विजयी झालेले आहेत. त्यांना पंधराशे पंच्याहत्तर मतं पडलीत. यामुळे आता किशोर पवार हे प्रभाग चार मधून विजयी झालेत. तर प्रभाग पाच मध्ये संगीता गवळी ज्या शिवसेनेच्या उमेदवार होत्या त्या आठशे शहाऐंशी मतांनी पराभूत झालेल्या आहेत. डॉक्टर अनुराधा सातपुते या त्या, त्या ठिकाणी ज्या आहेत त्या विजयी झालेल्या आहेत. संगमनेर सेवा समितीच्या या उमेदवार होत्या, त्यांना बाराशे सत्त्याण्णव मते मिळालेली आहेत. त्याचबरोबर प्रभाग पाच मध्ये रवींद्र म्हस्के आणि विश्वास मुर्तडक ही काट्याची टक्कर बघायला मिळालेली होती. या ठिकाणी सगळ्यांचं या प्रभागात या निवडीकडं सगळ्यांचं लक्ष लागून होतं. रवींद्र म्हस्के आणि विश्वास मुर्तडक या ठिकाणी देखील रवींद्र म्हस्के पराभूत झालेत. विश्वास मुर्तडक हे विजयी झालेले आहेत. तेराशे एक्क्याऐंशी मतं मिळवत त्यांनी रवींद्र म्हस्के यांचा नऊशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केलेला आहे. त्याचबरोबर प्रभाग सहा मध्ये वनिता गाढे या विजयी झाल्यात. संगमनेर सेवा समितीच्या वनिता गाढे, त्याचबरोबर गजेंद्र अभंग हे प्रभाग सहा मधून विजयी झाल्याची माहिती समोर येते. तर नगराध्यक्ष पदासाठी मात्र चुरशीची लढत चालू आहे. मैथिली तांबे यांची विजयाकडे घोडदौड सुरू आहे असं दिसतं आहे. आपण आमच्या Rajsatta Newsवर अपडेट राहा, आम्ही तुम्हाला पुन्हा भेटूया लवकरात.